shree swami samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचे नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात मकर संक्रांती सणाला विशेष महत्त्व आहे. हा हिंदू धर्मातील एक खास सण मानला जातो. नवीन वर्षाचा हा पहिला सण सूर्यदेवाला समर्पित आहे. या दिवशी सूर्यदेव शनीच्या राशीत म्हणजेच मकरमध्ये प्रवेश करतात. यालाच मकर संक्रांती म्हटले जाते. पंचांगानुसार 2025मध्ये मकर संक्रांती 14 जानेवारी रोजी साजरी केली जाईल. त्यानुसार सूर्यदेव मकर राशीत 14 जानेवारीला सकाळी 9:03 प्रवेश करतील. सूर्योदयाच्या गोचरनुसारच मकर संक्रांतीची तिथी ठरते. त्यानुसार 2025मध्ये मकर संक्रांती ही 14 जानेवारी 2025 रोजी साजरी केली जाईल. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा स्नान आणि दानाला महत्त्व आहे. त्यानुसार स्नानाचा आणि दानाचा शुभ मुहूर्त जो आहे तो सकाळी 9:03 ते सकाळी 10:48 राहील. या मुहूर्तात गंगा स्नान आणि दान करणं अत्यंत शुभ मानले जाते. हा काळ महापुण्य काळ असून या काळात पूजा केल्याने विशेष फळ प्राप्त होते. मकर संक्रांतीला गंगा, गोदावरी, प्रयाग आदी पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. सर्व तीर्थांमध्ये वारंवार स्नान केल्याने जे पुण्य प्राप्त होतं ते पुण्य मकर संक्रांतीच्या दिवशी एकदा गंगा स्नान केल्याने प्राप्त होतं. अश्वमेध आणि वाजपेय यज्ञ करण्यासारखे पुण्य आपल्याला प्राप्त होतं. या दिवशी गरिबांना उबदार कपडे, उडीद, खिचडी, तांदूळ, तीळ आणि चांदी दान करणे विशेष फलदायी असते. पितळेच्या भांड्यात तीळ आणि तांदूळ दान केल्याने पापाचा नाश तर होतोच, शिवाय शाश्वत पुण्य प्राप्त होते. तसेच घरामध्ये सुख, समृद्धी आणि शांती नांदते. मकर संक्रांतीच्या दिवशी देवी संक्रांतीला महत्त्व असतं. देवी संक्रांती हे आई जगदंबेचे दुसरे रूप आहे. देवी मकर संक्रांतीच्या दिवशी शंकासूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, त्यामुळे या देवीला संक्रांती देवी असे म्हटले जाते. संक्रांती देवी मकर संक्रांतीच्या दिवशी दरवर्षी वेगवेगळ्या वाहनांवर बसून येत असते. तसेच या देवीच्या हातात वेगवेगळ्या प्रकारचे शस्त्र असतात. त्याचप्रमाणे ती वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र देखील परिधान करून येते. थोडक्यात काय तर दरवर्षी संक्रांती देवीच्या पेहराव्यात, शस्त्रात आणि वाहनात बदल होत असतो. संक्रांतीच्या दिवशी देवी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते आणि कुठल्या वाहनांवर येते याला खूप महत्त्व असतं. हिंदू धर्मशास्त्रानुसार संक्रांती देवी ज्या रंगाचे वस्त्र परिधान करून येते तो रंग त्या सणाला पूर्णपणे वर्ज्य केला जातो. त्यानुसार यावर्षी संक्रांती देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करून येणार आहे, त्यामुळे पिवळा रंग संपूर्णपणे वर्ज्य आहे. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच मकर संक्रांतीच्या दिवशी आपल्याला गाईलाही एक वस्तू खायला द्यायची. ही वस्तू खायला दिल्यामुळे सर्व वाईट भोग, दोष, इडापिडा तर दूर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होणार आहे. अतिशय प्रभावी अशी ही सेवा आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा. हिंदू धर्मामध्ये गाय, गंगा आणि गायत्रीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. गायीचा जन्म हा समुद्र मंथनातून कामधेनू गायीच्या रूपामध्ये झाला होता. त्याचबरोबर माता लक्ष्मीचा जन्मसुद्धा समुद्र मंथनातूनच झाला होता. म्हणूनच गायीला माता लक्ष्मीचं स्वरूपसुद्धा म्हटलं जातं. गायीच्या शरीरामध्ये 33 कोटी देवी देवतांचा निवास असतो. गाय 11 रुद्रांची आई आहे, 8 वसूंची कन्या आहे, 12 आदित्यांची बहीण आहे आणि अमृतरूपी दूध देणारी आहे. जो व्यक्ती गोसेवा करतो त्याच्या सर्व मनोकामना तर पूर्ण होतातच होतात, पण त्याला मृत्यूपश्चात स्वर्गाची प्राप्तीसुद्धा होत असते. साक्षात श्रीहरी विष्णूंनी सुद्धा आपल्या कृष्ण अवतारामध्ये गोसेवा केली होती आणि म्हणूनच त्यांना गोपाळ हे नाव मिळालं होतं. आणि अशा विशेष तिथीला जर आपण गोसेवा केली तर त्यामुळे आपल्यावर 33 कोटी देवी देवतांची कृपाही होत असते. मकर संक्रांतीच्या दिवशी अगदी सकाळपासून संध्याकाळपर्यंत कधीही तुम्ही गोसेवा जी आहे ती करू शकता. जर गाय तुमच्या घरी असेल तर घरच्या घरीही गोसेवा करू शकतात किंवा तुम्ही एखाद्या गोठ्यामध्ये जाऊ शकतात, गोशालेमध्ये जाऊ शकतात किंवा वाटेत कुठेही तुम्हाला गाय ही भेटणार आहे. आता गायीजवळ जायच्या सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक ताजी पोळी जी आहे ती गायीकरता तयार करायची आहे. कणिक घट्ट मळायचं, त्यामध्ये थोडीशी आपल्याला हळद टाकायची आहे आणि त्यापासून एक छानशी चपाती जी आहे ती आपल्याला तयार करून घ्यायची आहे. त्या चपातीवर आपल्याला थोडंसं तूप लावायचं. तूप लावल्यामुळे आपल्या जीवनामध्ये समृद्धी येते. तसेच मकर संक्रांतीच्या दिवशी तिळांना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे, म्हणून आवर्जून आपल्याला त्या चपातीवर थोडेसे पांढरे तीळ हे टाकायचे. तीळ टाकल्यामुळे आपल्यावर श्रीहरी विष्णूंची कृपाही होत असते, कारण तिळांची उत्पत्ती ही श्रीहरी विष्णूंच्या घामापासून झाली होती. तसेच जेव्हा आपण तिळांपासून काही उपाय किंवा सेवा करतो त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारा प्रखरातला प्रखर पितृदोष, ग्रहदोष, शत्रुबाधा दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. त्याचबरोबर आपल्याला एक छोटासा खडा जो आहे तो गुळाचा सुद्धा ठेवायचा आहे. गुळाचा खडा ठेवल्यामुळे आपल्या जीवनामध्ये गोडवा हा निर्माण होत असतो. आणि चपाती किंवा भाकरी तुम्ही जी पण तयार करणार आहे, धान्याला माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, त्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मीची सुद्धा कृपाही होत असते. तर अशी ही चपाती जी आहे ती आपल्याला गाईला खायला द्यायची आहे. गाईजवळ गेल्यावर सर्वप्रथम तिच्या दोन्ही पायावर आपल्याला जल हे अर्पण करून घ्यायचं आहे.
तिची आरती करून घ्यायची आहे. तिला हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आणि त्यानंतर ही जी चपाती आपण घेऊन गेलेली आहेत ती आपल्या हातातनं तिला खायला द्यायची आहे. कारण असं म्हटलं जातं, जेव्हा गाय आपल्या हातातनं चपाती खाते आणि तिची जीभ आपल्या हाताला लागते, त्यामुळे आपल्या जीवनामध्ये असणारे जे भोग आहेत, दोष आहेत, इडापिडा, नकारात्मकता दूर होण्यामध्ये मदतही मिळत असते. चपाती खायला दिल्यानंतर आवर्जून आपल्याला गाईला थोडंसं पाणीसुद्धा प्यायला द्यायचं. त्यानंतर आपल्याला गाईभोवती 11 प्रदक्षिणा ह्या करायच्यात. प्रदक्षिणा करताना निरंतर आपल्याला ओम नमो भगवते वासुदेवाय या प्रभावी मंत्राचा जप हा करायचा आहे. 11 प्रदक्षिणा करून झाल्यानंतर आपल्याला गाईच्या पायाखालची थोडीशी माती उचलायची आणि तिने आपल्या कपाळावर टिळा हा लावायचा. कारण जो मनुष्य गाईला हाताचा स्पर्श करून प्रदक्षिणा करतो तसेच तिच्या चरणाखालील धूळ मस्तकी लावतो त्याला पृथ्वी प्रदक्षिणेचे व सर्व तीर्थांमध्ये स्नान केल्याचे पुण्य हे प्राप्त होत असतं. त्यानंतर जर गाय स्पर्श करून देत असेल तर तिच्या पाठीवर आपल्याला हात फिरवायचा आणि आपल्या मनातली इच्छाही बोलायची. आपल्याला बोलायचं की आपल्या आयुष्यामध्ये असणारे जे वाईट भोग आहे, दोष आहेत, इडापिडा आहे, नकारात्मकता आहे, दारिद्र्य ते दूर झालं पाहिजे आणि आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये प्रगतीही झाली पाहिजे. किंवा तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल ते तो तुम्हाला मनोभावे बोलायची. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. ही सेवा केल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा ही साक्षात श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी पूर्ण करतात. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.